म्हणजे नक्की काय असतं? मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत. डॉक्टर म्हणत असतात की it is completely miracle. खरंच हा खूप मोठा चमत्कार झालेला आहे. Patient is completely out of danger असं म्हटल्यावर सगळेजण आता खुश होतात. त्याच वेळेला आता डॉक्टरांचे आभार मानतच विमल म्हणते की ही सगळी डॉक्टर तुमची कृपा आणि नित्या मॅडमची पुण्याई आहे, त्याच्यामुळे माझा अधिराज हा मृत्यूच्या दाढेतून परत आलेला आहे. तुमच्यामुळं माझा अधिराज वाचला म्हणून तुमचे खूप खूप आभार असं आता इथे विमल ही डॉक्टरांना म्हणते. त्याच वेळेला पाहुणी मात्र तोंड गप्प करून उभी असते. तेव्हा डॉक्टरांना विमल विचारते की राजाला खायला काय देऊ शकतो डॉक्टर? तेव्हा मग डॉक्टर म्हणतात की साधं हलकं काहीतरी द्या, वरण भात चालेल. तेव्हा ती म्हणते की चालेल डॉक्टर. त्यानंतर मग डॉक्टर म्हणतात की ठीक आहे, आपण एक काम करूया, आता त्यांना दोन दिवस आराम करून देत, आपण दोन दिवसांमध्ये त्यांना अंडर ऑब्झर्वेशन ठेवूया, मग नंतर काय करायचं ते बघूया आपण, असं ते म्हणतात. आणि त्यानंतर डॉक्टर आता तिथून निघून जात असतात. त्याच वेळेला मग आता डॉक्टरला गेल्यानंतर अधिराज म्हणतो की अगं आयडे, डॉक्टरांचं ना काय बी ऐकू नकोस, लक्षात ठेव, मला काहीतरी घरला जाऊन झणझणीतच बनवणार. तेव्हा ती म्हणते की फटके देऊ का तुला, ऐकलं ना डॉक्टरांनी काय सांगितलं ते, तुला हलकं आणि साधं काहीतरी खायचं आहे, नाहीतर तुझ्या तब्येतीला त्रास होईल. हे ऐकून आता नित्या गालातल्या गालात हसत असते. नंतर आता अधिराजला ती म्हणते की काळजी करू नकोस, सगळं व्यवस्थित होईल, आता देवी आईची आपल्यावर कृपा आहे, तू लवकर लवकर बरा होशील बघ, मी जाते आणि घरला तुझ्यासाठी डबा घेऊन येते, पाहुणे तू बी चल माझ्या संग. तेव्हा मग पाहुणे म्हणते की मी कशाला, मी तर थांबते की राजबरोबर, त्याच्याबरोबर थांबते. तेव्हा मग विमल म्हणते की अगं तसं नाही, घरी आपण दोघी गेलेलो नाही ना कितीतरी दिवस, काहीतरी कामं असतील म्हणून म्हटलं. तेव्हा मग आता अधिराज म्हणतो की एक काम करतो, ये एडी हळद, मी जातो आई संग आणि तुझ्यासाठी डबा घेऊन येतो. तेव्हा मग आता ती हसतच म्हणते की काय रे राजा तू पण. त्याच वेळेला मग आता लगेच ती म्हणते की चालेल चल, मी जाते आईबरोबर. मग विमल म्हणते की राजमा तू पण चल आमच्याबरोबर, तुला पण रेस्ट हाऊसला सोडतो आणि त्यानंतर मग आम्ही घरला जातो. मग राजमा पण आता यायला तयार झालेली असते. विमल आणि पाहुणी दोघीजणी पुढे होतात. राजमा आता अधिराजपाशी येते आणि त्याचा हातात हात धरून त्याला विचारते की तुला बरं वाटतंय ना? त्यावेळेला अधिराज आता तिच्याकडे बघतच हो असं म्हणतो आणि पाहुणी गेल्यानंतर राजमा पण आता तिच्या मागोमाग निघून जाते. त्याच वेळेला आता इथे नित्या ही अधिराजकडे बघत राहते. अधिराजलाही समजलेलं असतं की त्याचा जीव हा केवळ नित्यामुळेच वाचलेला आहे, म्हणूनच आता तिच्याकडे हसतच बघत असतो. ते ईशानचा पचका झाल्यामुळे तो आता दारूवर दारू पित असतो आणि म्हणत असतो की यार काय चाललंय काय, ही बाई मला सारखा सारखा का कॉल करते, मला कॉल कट करतोय याचा अर्थ उचलायचा नाहीये हे का समजत नाहीये या बाईला, सरपंच बाई सारखा फोन करू नका असं म्हणून तो डोक्याला हात लावतो.
आणि तो आता दारू पित असताना जोरजोरात अधिराजच्या नावाने बोंबा मारत असतो आणि म्हणतो की हे सगळं काय चाललंय माझ्याबरोबर, अधिराज असा जोरात ओरडून तो आता चिडतो. आणि त्याचबरोबर तिथे आता मान टाकून तो बसलेला असतो. तितक्यातच तिथे कोणीतरी येतं आणि त्याच्या डोक्यावर चादर टाकतं आणि किडनॅप करतं. अधिराज हा तिथे एकटाच विचार करत बसलेला असतो. नित्या त्याला म्हणते की अधिराज तुला काही हवंय का? तेव्हा तो म्हणतो की नाही, मला काहीही नको. मग ती म्हणते की चालेल, मग तू जरा आराम कर, मी इथे बाहेरच बसलेली आहे, काही लागलं तर आवाज दे मला, असं ती सांगते. त्याच वेळेला आता अधिराज म्हणतो की चालेल आणि तितक्यातच त्याला खोकला येतो आणि तो खोकायला लागतो. तेव्हा नित्या त्याच्याजवळ येते आणि त्याला पाणी देते आणि म्हणते की हे घे, पाणी पिऊन घे. आणि त्याच वेळेला अधिराज खोकतच आता पाणी पितो आणि अधिराजचं पाणी पिऊन झाल्यानंतर नित्या आता तिथे त्याला बघत थांबते आणि त्यानंतर पाण्याचा ग्लास घेऊन ती तिथून निघते. त्यानंतर आता नित्या जात असताना अधिराज हा तिचा हात धरतो आणि हात धरल्यानंतर ती म्हणते की काय झालं अधिराज, काही हवं आहे का? त्याच वेळेला अधिराज म्हणतो की नित्या मॅडम. तिला कळत नसतं की अधिराजला नेमकं काय म्हणायचं आहे. अधिराज आता नित्यासमोर हात जोडतो आणि तिला म्हणतो, नित्या मॅडम जीवनदान दिले तुम्ही मला, तुमचे किती आभार मानावे तेवढे थोडे आहेत, असं म्हणून तो हात जोडत तिच्यासमोर उपकाराची भाषा करताना तिला आवडत नाही. ती म्हणते की अधिराज असं काही बोलायचं नाही, यापुढे असलं काही बोलू नको, असं म्हणून ती त्याच्या तोंडावर हात ठेवते. आणि त्याच वेळेला आता अधिराज हा डोळ्यात डोळे घालून तिच्याकडे बघतच राहिलेला असतो आणि त्यानंतर तो मान खाली करतो. त्याच वेळेला ती पटकन स्वतःला सावरतच हात खाली घेते आणि म्हणते की असं काही बोलू नको, असं काहीही झालेलं नाही, तू आराम कर आता, मी आहे बाहेर, असं म्हणून ती तिथून आता बाहेर जाते. इथे ईशानला गुंत्यामध्ये गुंडाळून एका बंद खोलीमध्ये आणलेलं असतं आणि त्या खोलीमध्ये आणल्याबरोबर तो म्हणतो की पाहुणे, अगं हे सोड मला, काय चाललंय काय तुझं, आधी मला उलटं टांगून काय ठेवते, मला बांधून काय ठेवते, सोड मला, असं ती आता म्हणायला लागते. त्याच वेळेला मग आता इथे रावसाहेब हा त्याला बांधलेलं असतं ती रशी सोडतो आणि तिला मोकळं करतो. त्याच वेळेला समोर रावसाहेबला पाहून आता तो म्हणतो की रावसाहेब तुम्ही, अहो हे काय करताय तुम्ही आणि तुम्ही मला इथं बांधून का ठेवलंय? त्यावेळेला मग आता रावसाहेब म्हणतात की अहो मर्दा, तुम्ही आमचा फोन उचलना झालाय ना, कुठल्या प्रश्नाला उत्तर देताय, मग आम्ही काय करायचं होतं, मग आम्ही तुम्हाला बांधलं आणि या खोलीमध्ये आणलं. त्यावेळेला रावसाहेब म्हणतो की असं काही करायचं नाही, तुम्हाला माहिती आहे ना मी काय आहे ते आणि कोण आहे ते. त्याच वेळेला रावसाहेबांचं ते बोलणं झाल्यानंतर तिथे आता वसुंधरा येते. वसुंधरा म्हणते की हो आम्हाच ते माहीत आहे तुम्ही कोण आहे ते, आणि तिच्या हातामध्ये एका तलवार असते. आता ती तलवार पाहून ईशान पूर्णपणे घाबरलेला असतो आणि त्यानंतर ती म्हणते की आमचे तुम्ही फोन उचलत नाही, केलेले किती फोन तुम्ही उचलले नाहीत, मग आम्हाला काय करायचं होतं, आम्हाला विचारलं आम्ही तुम्हाला बॉलिंग दिली, पण तुम्हाला झोपलेला पण बॅट्समन आऊट होईना झालाय तर आम्ही काय करायचं होतं.
मग आता काय, आम्हाला तुम्हालाच खेळातून कायमचं काढून टाकावं लागेल म्हटल्यावरती हे सगळं करावं लागेलच असं ती म्हणते. तेव्हा रावसाहेब येऊन म्हणतो की बघितलं का, या खोलीत आलेल्यांना कोणी बी जिवंत आजपर्यंत गेलेलं नाही. हे आमचे पिताश्री होते, पण या खोलीतच आईसाहेबांनी त्यांचा, असं म्हणून तो गप्प बसतो. आणि त्याच वेळेला ईशान घाबरतो. रावसाहेब म्हणतो की अहो असं करू नका, आपण एका टीममधले आहोत ना, मग प्लीज तुम्ही असं करू नका. त्याच वेळेला ती म्हणते की हो, आपण एका टीममधले आहोत म्हणून एक संधी आणखी तुम्हाला देते. जर तुम्हाला जमत नसेल ना तर काम अंगावर घ्यायचं नाही आणि ते चुकलं की काय होतं हे तुम्हाला चांगलंच माहिती आहे. म्हणूनच इथून पुढे लक्षात ठेवा, काहीही काम करण्याअगोदर मला चांगलं लक्षात ठेवायचं, नाही तर खचाखच या तलवारीने तुमचा चेंदामेंदा झालाच म्हणून समजा. नंतर अधिराजची झोप लागलेली असते. डोळे उघडून तो समोर बघणार तर बाजूला नित्या त्याच्या कुशीमध्ये झोपलेली असते. आता नित्याला बाजूला पाहून त्याला कळत नसतं की नेमकं काय आहे ते, तरीही तो नित्याला काही आवाज देऊन उठवत नाही. नित्या ही त्याच्या कुशीमध्ये त्याचा हात धरून झोपलेली असते. त्याच वेळेला आता इथे अधिराज पण तसाच उशीवर डोकं ठेवतो आणि तसाच झोपून राहतो. त्यानंतर तिथे आता राजमा डबा घेऊन येते आणि राजमा समोर पाहते तर ती आश्चर्यचकित होते. आता राजमाला पाहून तो म्हणतो की थांब जरा, आणि राजमाता म्हणते की मी उठवू का तिला, असं ती खानाखुना करून विचारत असते. मात्र तो म्हणतो की नको, काही गरज नाही उठवण्याची, झोपू देत तिला. राजमाता तशीच थांबते आणि त्यानंतर इथे पाहुणी ही देवीसमोर येऊन रडत असते. ती म्हणते की काय चाललंय समजा तुझ्या मनात, नेमकं काय होतंय काय तुला, असं ती देवीला विचारत असते. त्याच वेळेला तिला आता गौरीचे आणि जयदीपचे म्हणजेच नित्य अधिराजचे सीन आठवत असतात. दोघंजणही जेव्हा तयार होऊन आलेले असतात आणि त्यानंतर जयदीपच्या म्हणजेच अधिराजच्या हाताने नित्याच्या कपाळावर कुंकू लावलेलं आणि त्यानंतर दोघांचाही गृहप्रवेश झालेला. आणि त्यानंतर विमल म्हणत असते की तू हे समजा का केलं, तेव्हा तिला नित्याला घराबाहेर काढायचे म्हणून सगळं केलं. हे ऐकल्यानंतर विमलने वाजवलेली कानाखाली हे सगळं तिला आठवतं. त्याच वेळेला मग आता नित्या ही घरात कशी थांबले याचा तिला त्रास होत राहतो. ती देवीला म्हणते की तू माझ्याबरोबर असं का करतेस मला सांग तरी. तुला माहिती आहे की अधिराज मला किती आवडतो. जेव्हापासनं लहानपणापासून समजायला लागलं तेव्हापासनं अधिराज माझ्या मनात आहे, त्याच्याविषयी माझ्या मनात खूप प्रेम आहे, त्याच्याशिवाय मी दुसऱ्या कोणाचाही विचार करू शकत नाही. पण तरीही तू माझ्या बाबतीत असं का करतेस? मी जे काही करते त्याच्यामध्ये तू आडकाठी का आणायलेस? जे काही करते ते सगळं उलटं पडतंय. मग हेच तुझ्या मनात आहे का? हेच तुला करायचं आहे का? तुला मला आणि राजाला लांब करायचं आहे का? तेच तुझ्या मनात आहे तर होऊ दे तसं, हवं तर मी इथनं घर सोडून निघून जाते, असं ती देवीला म्हणते. नंतर राजमा आता डब्याची पिशवी बाजूला ठेवायला जाते. अधिराज म्हणतो की थांब, तशीच थांब, यांना झोपू दे. आणि तोही खानाखुना करतच तसं म्हणत असतो. आता राजमा ही गालात हसत हातात ग्लास घेत तो ग्लास खाली टाकू का असं त्याला विचारत असते. त्याच वेळेला तो नको नको असं म्हणत असतानाही ती ग्लास टाकते, आवाज होतो आणि पटकन ती उठते आणि म्हणते की अधिराज काय झाले तुला, तुला काय होतंय का, त्रास होतो का, डॉक्टरांना बोलू का, विमल मावशीला सांगू का? तेव्हा अधिराज तिला शांत करत म्हणतो की शांत व्हा जरा, काही झालेलं नाही. तेव्हा मग आता राजमाही तिला म्हणते की तुम्ही इथे झोपला होतात ना म्हणून, अशी ती खानाखुना करून सांगते. तेव्हा मग आता ती जराशी ऑकवर्ड होते. तिला कळतं की आपण झोपलेलो आहोत म्हणूनच हा आवाज करण्यात आला होता. त्यानंतर ती म्हणते की अगं राजमा तू कधी आलीस? तेव्हा ती म्हणते की आत्ताच आली आहे. मग आता नित्या म्हणते की ते काय ना ॲक्च्युली मी ह्याचे हार्टबीट्स चेक करत होते ना, तेव्हा आश्चर्याने तिच्याकडे तो बघायला लागतो. ती म्हणते की हार्टबीट्स चेक करताना मला खरंच तिथे झोप कशी लागली ना मलाच कळलं नाही, पटकन माझी झोप लागून गेली, असं आता नित्या म्हणत असते. त्याच वेळेला मग आता ती राजमा खानाखुना करत म्हणते की तुम्ही दोघांची जोडी एकदम बेस्ट आहे, असं म्हटल्यानंतर आता तिथे ती निघून जाते आणि लाजत लाजतच जाते. त्यावेळेला राजमा आणि अधिराज हे दोघंजणही तिच्यावर हसायला लागतात. तर इथे पाहुणी ही तिची बॅग भरायला सुरुवात करते. नंतर आता पाहुणी ही बॅग भरलेली बघताना सावरी येऊन म्हणते की काय गं पाहुणे, ही बॅग कशापायी भरालीस, घरबीर सोडून चाललीस की काय? त्यावेळेला आता इथे पाहुणी म्हणते की हो, मी हे घरच सोडून चालली आहे. तेव्हा मग आता सावरी म्हणते की काय खरंच मस्करी करतेस तू आणि चांगली करतेस. त्यावेळेला पाहुणी म्हणते की नाही, खरंच मी हे घर सोडून चालली आहे. सावरी म्हणायला लागते की अगं तुला वेडबीड लागले की काय, काय करतेस तू हे? ती आता बॅग घेऊन घराच्या बाहेर निघत असते तेव्हा सावरी ओरडतच म्हणते की तुला वेडबीड लागलंय की काय? अगं डोकं नावाचा भाग आहे की नाही तुला, की ही डोकं फक्त बटा वाढवण्यासाठी केलंयस? अगं तात्या आणि आई आले तर त्यांना मी काय उत्तर देऊ, दोघं बी घरात नाहीत. आणि लक्षात ठेव, या घराला कधी पाठबीट दाखवशील तर तुला बघेनच मी. काही करायला जाते आणि काही विचार करते आणि नसते विचार करून या घरातून निघते. बघ गेलीस ना तर काय करेन हे माझं मलाही माहिती नाही. त्याच वेळेला पाहुणी पुन्हा पुढे चाललेली असते. त्यानंतर तिला ती थांबवून म्हणते की अगं तिथे तू अशी का वागतेस? अगं दाद्या नुकताच मरणाच्या दारातून परत आलाय, आनंदाने नाचली पाहिजे होतीस तू, पण तुझं काहीतरी वेगळंच चाललंय. नेहमी पाहुणे तुला स्वतःचाच विचार का करायचा असतो गं? प्रत्येक वेळेला आपला स्वतःचाच विचार करायचा आणि समोरच्याला काहीही महत्त्व द्यायचं नाही, असं का करतेस तू? बघ ना आता जर असं केलंस ना तर लक्षात ठेव, मी कानाखाली वाजवेन हा तुझ्या. तेव्हा मग आता नित्याच्या विचाराने ती अस्वस्थ होतच म्हणते की हो बघितलंस ना सावरे, एक एक करून ती माझी जीवाभावाची माणसं माझ्यापासून नित्या लांब करते. बघ आत्तापर्यंत तूही माझ्याशी अशा भाषेत कधीच बोलत नव्हती, आता तूही माझ्याशी तशाच भाषेत बोलायला लागलीस. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ते नित्याने मला कानाखाली वाजवलं आणि आता तूही वाजवायला निघालीस, असं ती तिला ओरडते. त्यानंतर मग इथे राजमा आता अधिराजला मोराचं पीस देते आणि मोराचं पीस दिल्यानंतर अधिराज आता ते हातात घेतो आणि तो तिच्याकडे बघून हसत असतो. त्यानंतर ते मोराचं पीस जवळ घेऊन तो तिच्याकडे बघत असतो. त्याच वेळेला मग आता ती कानाखाली वाजवेन म्हटल्यावरती ती म्हणायला लागते की बघितलंस ती कोण कुठली नित्या, तिने बी माझ्या कानाखाली वाजवली. आता आईने पण माझ्या कानाखाली वाजवली आणि तू पण सांगतेस की तू पण माझ्या कानाखाली वाजवणार आहेस. बघितलं ना ते नित्याने काय केलं ते, आणि माझी या घरामध्ये काही किंमतच नाही राहिली आता, तर काय करणार मी? तेव्हा सावरी म्हणते की अगं मला तसं नाही म्हणायचं होतं, पण तू समजून घे ना मला काय सांगायचं ते, तू अशी का वागतेस मला खरंच कळत नाही. तेव्हा पाहुणी म्हणते की माझी या घरात काही किंमतच राहिली नाही तेच खरं, म्हणूनच तर मला इथे थांबायचं नाही. आणि आता ती नित्या ती नित्या या घरामध्ये समद्यांच्या मनात घर करते आणि तिने अधिराजचा जीव वाचवलाय, म्हणून अधिराजच्या मनात ती आता चढत चालली आहे आणि ती कधी उतरणार नाही हे तुला कळतंय का? सावरी आता तिच्या हातून बॅग घेते आणि म्हणते की थांब, चल तू आतमध्ये, काही वेड्यासारखा विचार करायचा नाही, चल मी तुला सांगते ना. अगं पाहुणी असं करू नकोस, तुला माहिती आहे ना राजदाच्या मनात पण तूच आहेस. अगं अगं तो तुला तुझ्या आयुष्याची जोडीदार म्हणून बघतो आणि तू अशी का वागतेस? अगं तो तुला आवडतो ना तशीच तू बी त्याला आवडतेस आणि नित्या मॅडम आणि त्याची मैत्री आहे तर त्याला आपण काय करू शकतो? पण मला सांग, जर तो तुझ्याबरोबर असेल तर त्याची एखादी मैत्रीण नसेल असं होऊ तर शकत नाही ना. ते दोघंही चांगले मित्र आहेत, आपण काय बोलू शकतो त्याच्यात? म्हणूनच विचार कर, असा कधीही चुकीचा निर्णय घेऊ नकोस. अगं तेव्हा पाहुणी म्हणायला लागते की तसं नाही, नित्या मॅडम आणि त्याची चांगली मैत्री आहे, पण त्या मैत्रीचं रूपांतर प्रेमामध्ये व्हायला कितीसा वेळ लागणार आहे? मला तर या सगळ्याचीच भीती वाटते आणि राजला मी कोणा दुसऱ्याबरोबर नाही बघू शकत नाही बघू शकत असं म्हणून ती सावरीला मिठी मारून तिच्या खांद्यावर डोकं टेकून रडायला लागते. आणि इथे मी पण विचार करत असते की ही तुझी शंका तरी मी खोटी कशी ठरवू, मला पण मनामध्ये शंकाच वाटते.
तर विमल अधिराजला वरण भात भरवत असते, मात्र तो खायला नकार देत असतो, त्याला खायला ते कंटाळा येत असतो. तितक्यात नित्या येते आणि ते ताट तिच्या हातातून घेत म्हणते की थांबा मी भरवते भरवते असं म्हणून ती त्याला भरवायला लागते. मात्र आता तो तोंड उघडतो, समोर विमलला पाहिल्यावरती तो तोंड मागे घेतो. त्याच वेळेला आता नित्या तिच्या हातात ताट देते आणि त्याचं नाक दाबून त्याला तोंड उघडायला सांगून आता त्याला घास भरवते. त्याच वेळेला विमल आता त्याच्यावर हसायला लागते आणि विमल म्हणते की बरोबर आहे नित्या मॅडम. आणि तसंच करून तिने आता अधिराजला पूर्ण जेवण भरवलेलं असतं. त्याचनंतर आता दुसऱ्या दिवशी डॉक्टर आलेले असतात आणि डॉक्टर त्याच्या तब्येतीविषयी नित्याशी बोलत असतात आणि नित्या ज्या प्रकारे डॉक्टरांशी बोलत असते ते सगळं पाहून आता अधिराजला बरं वाटत असतं आणि हळूहळू त्याला नित्या आता आवडू लागलेली असते. नंतर नित्या आता त्याला चालवत असते आणि त्याला चालायला मदत करत असते, मात्र त्याचे पाय दुखत असतात. त्याच वेळेला आता त्याचा तोल जातो आणि त्यानंतर मग नित्या आणि अधिराजला दोघांचे एकमेकांबरोबरचे क्षण आता आठवायला लागतात. आता अधिराजचा हात स्वतःच्या खांद्यावर घेऊन नित्या त्याला चालवू लागते. त्या भागामध्ये एक माणूस येत म्हणतो की आता पूर्वी अपूर्ण राहिलेली स्टोरी आता पूर्ण होणार, शालिनी मॅडमचा जीव आता गुदमरणार. तर आता इथे शालिनीला समोर गौरी दिसते आणि गौरीला पाहिल्यावरती तिला धक्का बसतो आणि ती मागे जाते आणि गौरीवर बंदूक रोखते. गौरी मात्र तिच्याकडे बघतच राहते. अशाच अपडेटसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.